मला पिंपरी चिंचवडकरांना, माझ्या पुणे जिल्ह्याला, पुणे शहराला, महाराष्ट्राला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची की हे सगळे कार्यक्रम जवळपास सातशे तीस कोटी रुपयाचे कार्यक्रम आज मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते इथं होत आहे. आज मला या निमित्तानं महाराष्ट्राला, पुणे जिल्ह्याला, दोन्ही शहरांना आणि मुख्यमंत्र्यांच्या पण लक्षात आणून द्यायचं आहे की सारथीचं काम आम्ही पूर्ण केलं आहे. सत्याऐंशी कोटी रुपयाची इमारत अतिशय दिमागदार अशा पद्धतीनं आम्ही पुण्यामध्ये केलेली आहे. इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चाललेले आहेत आणि हे सगळे कार्यक्रम चाललेले असताना त्यामध्ये कुठली कमतरता भासू नये अशाच पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. हे राज्य सरकार चांद्यापासून बांद्यापर्यंत कामं करत असताना माझ्या शेतकऱ्याला, माझ्या कष्टकऱ्याला वाऱ्यावर सोडलं जात नाही. कुठं अडचण आली तर सांगा. हे आपलं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं सरकार आहे, हे तुमचं आमचं सरकार आहे. या सगळ्या कामाला मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, वित्त मंत्री या नात्याने निधी कमी पडू देणार नाही हा शब्द देतो.